यो आमचा हक्काचा दादा. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची दरी कास अन्यायाला भिडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची दरी कास अन्यायाला भिडतो. निष्ठा आणि खुद्दारीची राखली कमान, तोडली नाही नाती नाही सोडला इमान. हाती घेऊन मशाल सारे पाप जाळतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची दरी कास अन्यायाला भिडतो. शेतकरी पुत्र दादा निधड्या या छातीचा, ऋण फेडी सारे त्याला वारसा हा मातीचा. शब्दाला जागला ना विकला गेला खोक्यात, लाचलूच नाही फक्त प्रगती हे डोक्यात. हा फक्त प्रगती हे डोक्यात. वाद्याचा पक्का हा शब्दाला जागतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. शेतकऱ्यांच्या हितासाठी लढताना दिसला, दिवाळीच्या दिवशी पण उपोषणाला बसला. बळीराजाच्या हाकेला धावून तो गेला, व्यवस्थेशी लढला आणि न्याय मिळवून दिला. भ्रष्ट विचारांना सरळ मातीमध्ये गाडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. हा अन्यायाला भिडतो. धाराशिव कळ मानलं विकासाच्या झोनवर, दादा सोडवी समस्या फक्त एका फोनवर. कष्टातून हे कमवलं नाही आयती गादी, मोठ्या योजना राबवल्या मोठा आणला निधी. विकासाचा कैलास बघू कोण कसा तोडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. हा अन्यायाला भिडतो. रस्ते केले वीज दिली हिताचे हे धोरण, दादा लावी दारी आमच्या सुखाचे हे तोरण. कामावरती भरोसा मग शंका ना सवाल, जनतेसाठी आमचा दादा स्फूर्तीची मशाल. बाळासाहेबांचा वाघ कसा डरकाळी फोडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. दादा आमचा बघा आमच्या हक्कासाठी लढतो, विकासाची धरी कास अन्यायाला भिडतो. ऐ, ऐ.